चाकण-शिक्रापूर रस्त्यावर अनधिकृत टायर दुकानाला भीषण आग. परिसरातील 7 ते 8 दुकान आगीच्या झोतात. शिरूर तालुक्यातील करंदी येथील चाकण-शिक्रापूर रस्त्यालगत असलेल्या अनधिकृत टायरच्या दुकानाला आज सकाळी भीषण आग लागली आहे. आग लागल्यामुळे परिसरातील 7 ते 8 दुकानं आणि टपऱ्या या आगीच्या भक्ष्यस्थानी आल्या. भयंकर उष्णतेच्या परिस्थितीत आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न अजूनही अयशस्वी ठरले आहेत. स्थानिक नागरिकांच्या माहितीनुसार या टायर दुकानात जुने टायर आगीच्या भट्टीमध्ये टाकून त्यावर प्रक्रिया केली जात होती. दुकान अनधिकृतरित्या सुरू केलं असल्याचं स्थानिकांनी सांगितलंय. आग लागल्यानंतर परिसरात तात्काळ धावपळ उडालेली असून अग्निशमन दलानं घटनास्थळी पोहोचून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू केले. आग लागल्यामुळे मोठ्या प्रमाणात मालमत्तेचं नुकसान झालंय आणि परिसरातील लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. स्थानिक प्रशासनानं घटनास्थळी तातडीनं हस्तक्षेप करत या दुकानावर कायदेशीर कारवाईची शक्यता व्यक्त केली आहे. तथापि अजूनही आग आटोक्यात आणण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू आहे आणि आगीचा अधिक फैलाव होण्याची भीती व्यक्त केली जाते.